आज जो निर्मला सीतारामन अर्थमंत्री यांनी अर्थसंकल्प सादर केला, त्या अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळ्या गोष्टीकडं वेगवेगळं बजेट टाकण्यात आलं होतं. खऱ्या अर्थाने बऱ्याचशा गोष्टी त्यांनी कव्हर करण्याचा प्रयत्न केला. एज्युकेशन असेल, हेल्थ असेल, त्याच्यानंतर श शेती असेल, एम एस एम ईचे हे असेल, बिझनेस असतील, या सगळ्या गोष्टीकडे त्यांनी सामान्यपणे पाहिलेलं आहे. एक मोठा बदल यावेळी झालेला आहे जो की अपेक्षित नव्हता खऱ्या अर्थाने, कारण की मागच्या अनेक वर्षापासून इन्कम टॅक्सच्या लिमिट वाढाव्यात, सर्वसामान्यांना जे मध्यमवर्गीय आहेत किंवा त्याच्यापेक्षा खालच्या वर्गातले इन्कम सो इन्कम अर्न करणारे सॅलरीड पर्सन आहेत त्यांना बेनिफिट व्हावा खऱ्या अर्थाने ही मागणी होती मागच्या अनेक वर्षापासून. प्रत्येक वर्षी आपण पाहिलं तर पन्नास हजार किंवा लाख रुपयांनी फक्त इन्कम टॅक्सचा स्लॅब वाढायचा, परंतु यावर्षी त्यांनी एक मोठा बदल केलेला आहे जो अनपेक्षित केलेला आहे.
तो वाढायचा.
बारा लाखापर्यंतचं इन्कम म्हणजे जर सॅलरीड पर्सन असेल आणि त्याचं बारा लाख पन्नास हजार इन्कम असेल, बारा लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत असेल तर त्याला पूर्ण शून्य एक रुपयाही टॅक्स लागणार नाही. ही हा हा खा खूप मोठा बदल आहे. त्याचबरोबर त्यांनी जे टॅक्स स्लॅब केलेत नवीन ते सुद्धा खूप चांगले केले, तर समाधानकारक आहेत.
हं.
खऱ्या अर्थाने त्यांनी रेग्युलर जे इन्कम टॅक्स पेयर्स आहेत त्यांच्यासाठी स्लॅब केलेले आहेत. झिरो ते चार लाखापर्यंत म्हणजे एक्झम्पशन आहे, चार लाख ते आठ लाखापर्यंत पाच टक्के टॅक्स असेल, आठ लाख ते बारा लाखापर्यंत दहा टक्के असेल, बारा ते सोळापर्यंत पंधरा टक्के आणि पंधरा ते बारा ते सोळापर्यंत पंधरा टक्के, सोळा लाख ते वीस लाखापर्यंत वीस टक्के, वीस लाख ते चोवीस लाखापर्यंत पंचवीस टक्के आणि पंचवीस चोवीस लाखापेक्षा जास्तचं जे इन्कम असेल त्याला फक्त थर्टी पर्सेंट लागेल. तोच स्लॅब आत्ताच्या जे प्रेझेंट आहे त्याच्यामध्ये नवीन स्लॅबमध्ये फार फार तर पंधरा लाखाच्या पुढे गेले की जवळपास तीस टक्के टॅक्स लागायचा.
नाही मग आता आत हां. हं. अच्छा.
म्हणजे आज जर आपण कम्पेअर केलं चोवीस लाख ज्याचं इन्कम आहे त्याला डायरेक्टली नऊ लाखावरती वरच्या जो काही थर्टी पर्सेंटचा टॅक्स लागणार होता तो आता दोन तीन स्लॅबमध्ये वाटल्या विभागला गेला आणि त्याच्यामुळं खूप सारी बचत सगळ्यांचीच होईल, स्मॉल इन्कमवाल्यांची पण होईल आणि जास्तीच्या इन्कमवाल्यांची पण.
अच्छा. अ, एकीकडे आपण म्हणजे आपण सांगतो की बारा लाखापर्यंत उत्पन्न करमुक्त केलंय, पण दुसरीकडे जे स्लॅबचं पाहतो आपण शून्य ते चार लाखापर्यंत एक्झम्प्टेड म्हणतोय. हा गोंधळ काय म्हणजे ह्याचं कसं सांगाल?
यामध्ये काय होतं की ज्यांचं इन्कम बारा लाख पर्यंत आहे किंवा बारा लाख सॅलरीड असेल तर बारा लाख पंच्याहत्तर पर्यंत असेल तर त्यांचा शून्य टॅक्स येणार, त्यांना एक्झम्पशन भेटून जाणार त्याच्यामध्ये.
हं. हं.
पण ज्यांचं इन्कम बिझनेसचं इन्कम आहे बारा लाख पन्नास हजार तर त्यांना परत या सगळ्या स्लॅबप्रमाणे इन्कम कॅल्क्युलेट करावं लागणार.
हं. अच्छा.
तरी देखील कम्पेअर टू मागच्या स्लॅब जे आहे त्याच्यामध्ये चांगली सेव्हिंग प्रत्येक टॅक्स पेयरची होईल. याची
म्हणजे बारा लाखापर्यंत इन्कम म्हणजे टॅक्स फ्री जे आहे ते नोकरी नोकरदार वर्गासाठी महत्वाचं आहे, व्यावसायिकांना तर तसा थेट फायदा होणार नाही.
असं म्हणता येणार नाही. अनेक व्यावसायिक आहेत की ज्यांचं उत्पन्न आठ ते दहा लाख रुपये, अकरा लाख रुपये या प्रमाणात होतं, म्हणजे बारा लाखाच्या खाली उत्पन्न असणारे अनेक व्यावसायिक आहेत.
हं.
तर या सगळ्या व्यावसायिकांना ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल.
अच्छा, टी डी एस मध्ये नेमके काय बदल झाले?
टी डी एसमध्ये एक दोन महत्त्वाचे बदल केले त्यांनी. सगळ्यात महत्त्वाचा बदल टी डी एसमध्ये म्हणजे टी डी एसचं जर पॅन तुमचा आधार लिंक नसेल किंवा पॅन नसेल तर त्यासाठी इन्कम टॅक्समध्ये तरतूद होती की हायर रेटनी म्हणजे वीस टक्क्यांनी त्याचा जो काही हे आहे, त्याचं इन्कम आहे, त्या ज्याला जे काही दिलं जाणार आहे त्याच्यावरती वीस टक्क्यांनी टी डी एस करावा. परंतु त्यामध्ये थोडं किचकट होतं आणि ज्याच्याकडे पॅन आहे परंतु तो फक्त आधार लिंक केला नाही म्हणून त्याला वीस टक्के लागायचा. त्यात बऱ्याचशा नोटीस पण निघलेल्या आहेत, पण त्यांना ती त्रुटी लक्षात आली, टेक्निकल गोष्ट आहे, हा ही गोष्ट टेक्निकल आहे, ती लक्षात आल्यानंतर त्यांनी ती प्रोव्हिजन दुरुस्त केली. त्याच्यामध्ये त्यांनी ज्यांना पॅनच नाही आहे, ज्यांनी पॅनच घेतलेला नाही त्या व्यक्तीला फक्त हायर रेट लागेल, बाकीच्यांना लागणार नाही. दुसरी गोष्ट महत्त्वाची, त्याच्यामध्ये सिनियर सिटीजन जे होते त्यांच्यासाठी टी डी एसची जी प्रोव्हिजन होती, बँकेतून भेटणारं व्याज त्याच्यावरती जी टी डी एसची प्रोव्हिजन होती ती पन्नास हजारापेक्षा जास्त ते इंटरेस्ट भेटला तर त्याला टी डी एस लागू व्हायचा, परंतु आता ती लिमिट वाढून ती एक लाखावर केली आहे. त्याचबरोबर रेंटमध्ये जे आहे, जे भाडं भेटतं त्याची अगोदरची लिमिट होती दोन लाख ऐंशी हजार, दोन लाख ऐंशी हजारापेक्षा जास्त जर भाडं भेटत असेल तर त्याच्यावरती देणाऱ्यांनी टी डी एस करावा अशा प्रकारची अपेक्षा होती, पण ती वाढून आता सहा लाख रुपये केली आहे.
आजच्या बजेटनंतर आता जे बेसिकली आपण सगळा वर्ग सध्या शेअर बाजाराकडे बऱ्यापैकी वर्ग वळलेला असतो किंवा म्युच्युअल फंडातल्या गुंतवणुकीचं प्रमाण वाढलेलं आहे. म्युच्युअल फंडातली गुंतवणूक आणि शेअर मार्केटमधली गुंतवणूक याचा काय या- यावर काय परिणाम होणार आहे आजच्या बजेटनंतर?
दोन गोष्टी असतात. जर बजेटमध्ये इन्कम टॅक्स पेयरला जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट बेसिसवरती जर काही रिलीफ दिलं, जसे की ए टी सी सारखं सेक्शन होतं ज्याच्यामध्ये तुम्हाला दीड लाखापर्यंत वेगवेगळ्या गुंतवणूक म्युच्युअल फंड असेल, एल आय सी असेल, याच्यामध्ये तुम्हाला तो रिबेट भेटायचा.
हम्म. हम्म.
परंतु आता ती तसं पाहिलं तर त्या ए टी सीला काही अर्थच राहिलेला नाही, कारण त्या ए टी सीमध्ये कुणी जाणारच नाही आता.
अच्छा. बरोबर.
कारण हे ए टी सी घ्यायचं असेल तर तुम्हाला जुन्या स्लॅबप्रमाणे जावं लागेल की पाच अडीच लाखाची जी लिमिट आहे त्याच्याप्रमाणे चालावं लागेल.
हम्म, हम्म.